नमस्कार मंडळी. मंडळी, संतोष देशमुख यांचा खून होऊन जवळपास सत्याहत्तर दिवस पूर्ण झालेले आणि आज त्याचे कुटुंब असेल ते आज परत एकदा अन्नत्याग उपोषणासाठी बसलेले आहे. गावकरी मंडळीसुद्धा त्यांच्यासोबत बसलेले आणि जे काही संतोष देशमुख आहे त्यांना न्याय कधी मिळेल असाही सध्या प्रश्न विचारला जात आहे. परंतु यामध्ये सर्वात मोठा जो काही गुन्हेगार होता तो आंधळे, तो कृष्णा आंधळे अद्यापही सापडला नाही आणि तो सापडण्या सापडल्या जात नाही, त्यासाठी ही उपोषणाची तयारी सुरू झालेली आहे. जे काय आरोपी होते त्याला कायदेशीर कारवाई व्हावी, त्याला पकडण्यात यावं अशा पद्धतीची या कुटुंबियाची मागणी आहे. यामध्ये त्याची आई असलेला, संतोष देशमुख यांची आई असलेला, पत्नी असलेला, भाऊ असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, सर्व गाव त्या ठिकाणी अन्नत्याग उपोषणासाठी बसलेला आहे. परंतु आपल्याला प्रश्न पडलेला असेल, जो काय कृष्णा आंधळे होता यापूर्वी काय करत होता आणि ज्या पद्धतीने त्याचा कार्यकाळ होता तो कशा पद्धतीने चालू होता. आता जी काही एस आय टी असेल, सी I D असेल, त्यांच्या माध्यमातून त्याची प्रॉपर्टीसुद्धा जप्त करण्यात आलेली आहे. परंतु सत्याहत्तर दिवस झाल्यानंतर सुद्धा कृष्णा आंधळे सापडत नाही, ही एक मोठी शोकांतिका आहे आणि याच्यावरती आपण थोडक्यात प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी हा कृष्णा आंधळे होता हा एक वाळू माफियासुद्धा होता आणि जे काही ऊसतोड कामगार असेल त्याला त्या ठिकाणी काम करण्याकरता ह्या टोळ्या उपलब्ध करून द्यायचा. या टोळ्यामध्ये त्याचं कमिशन असायचं, कमिशनमधून त्याचा मोठ्या प्रमाणात कमाई व्हायची आणि जर एखादा टोळी, एखादा ऊसतोड कामगार पळून गेला तर त्या ठिकाणी त्याच्याकडून मारण्यात यायचं, त्याला परत कामावर आणण्यात यायचं आणि जे काही ठेकेदार असतात त्या ठेकेदाराकडून परत त्याला कमिशन मिळायचं. आणि याचबरोबर जे काही कृष्णा आंधळे त्याचे वाळू माफियाच्या मोठ्या समोर वाळू माफियासोबत मोठं एक जुगाड होतं आणि त्यामध्ये जे काही त्याचं टिप्पर असतील, जे काही वाळू माफियासाठी वाळू ओढण्यासाठी काही ट्रॅक्टर असेल, काही जे सी बी असेल, अशा पद्धतीने त्याचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वर्चस्व होतं आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात ते कमाईसुद्धा करायचा आणि यातून काही पैसा जो आहे तो गरिबाला दानधर्म करायचा. एकीकडे काळी संपत्ती असेल, काळ्या संपत्तीतून कशा पद्धतीने आपण चांगला का चांगल्या पद्धतीचं काम करत आहे हाही तो दाखवून द्यायचा. एखादी गरीब व्यक्ती असेल किंवा एखादी संस्था असेल, एखादा एन जी ओ असेल, त्या ठिकाणी तो आवर्जून जायचा, त्या ठिकाणी त्या लोकांना, गरीब लोकांना मदत करायचा. वाढदिवस असेल, वाढदिवससुद्धा चांगल्या पद्धतीने तो साजरा करायचा आणि त्याचबरोबर जे काही गरीब गरीब लोक असतील त्याला तो खाण्यापिण्याकरता काही साहित्यसुद्धा द्यायचा. अशा पद्धतीने जे काही काळा कारना काळा कारनामा होता किंवा काळा पैसा होता तो चांगल्या पद्धतीने काही ठिकाणी यूज करण्याचा प्रयत्न करायचा. कारण तर एकीकडे असं दाखवण्याचा प्रयत्न करायचा की मी किती चांगलं काम करत आहे, गरिबाची मदत करायचं आहे करत आहे आणि दुसरीकडे तेच जे गरीब आहेत ऊसतोड कामगार असतील त्याला मारण्याचं काम त्याच्याच माध्यमातून व्हायचं. जे काही कामावर आल्यानंतर ते काही पळून गेले लोक असतील त्या ठिकाणी ते पकडून आणायचा, त्याचं कमिशन असेल ते त्या दलालाकडून त्या ठेकेदाराकडून वरच्या मिळायचं. आणि त्याचबरोबर जे काही कृष्णा आंधळे ते आता अद्यापही सापडत नाही, ही एक मोठी शोकांतिका आहे. यामध्ये सी I D असेल, एस I T असेल किंवा स्थानिक पोलीस पोलीस स्टेशन असेल, हे कुठेतरी कमी पडतं का असाही प्रश्न एकंदरीत उपस्थित केला जाते. परंतु यामागे जे काही राजकारण आहे ते मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि जे काही जे काही suresh dhas असेल ते प्रयत्न करत आहे. यापूर्वीसुद्धा त्यांनी प्रयत्न केले होते, परंतु ते dhananjay munde यांना भेटायला गेल्यानंतर ते काही समीकरण आहे ते बाहेर पड बाहेर पडलं आणि suresh dhas यांची काही छबी असेल ती कमी थोड्याफार प्रमाणात कमी झालेली आहे. परंतु ज्या अर्थी suresh dhas यांनी जो काही पुढाकार घेतला होता तो चांगला होता असं मला तरी वाटते. आणि त्या अर्थी जे काही suresh dhas कृष्णा आंधळे आहेत त्या कृष्णा आंधळेला पकडण्याचं काम हे कदाचित झालं असतं, परंतु या ठिकाणी जे काही प्रकरण आहे ते कुठेतरी शांत पडलं आणि त्यानंतर आता कुठेतरी संतोष देशमुख त्यांचे जे काही भाऊ आहे धनंजय देश देशमुख त्यांचा परिवार असेल त्या ठिकाणी परत एकदा उपोषणाला बसलेला आहे. आणि हा जो कृष्णा आंधळे तो कुठं गायब आहे का, त्याला कोणी टार्गेट केलेले, कोणी संपवलेले असाही प्रश्न सध्या तरी निर्माण झालेला आहे. कारण तर सी I D असेल, एस I T असेल किंवा स्थानिक पोलीस पोलीस असतील त्यांना सापडत नाही, म्हणजे हे कुठेतरी एक संशय निर्माण करण्याचा असा तरी कुठेतरी दृष्टिकोन झालेला आहे आणि तसं कदाचित झालेलं असावं. जे काही कृष्णा आंधळे तो सापडला नाही गेला, न सापडत नाही त्या कारणाने असाही शंका निर्माण झालेली आहे, त्याचा कुठेतरी गेम केलेला असावा अशी एक शंका सध्याच्या परिस्थितीला निर्माण झालेली आहे आणि तशा चर्चासुद्धा सुरू आहे. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय.